तांत्रिकदृष्ट्या सदोष वाहन चालवून प्रदूषण करणाऱ्या वाहनधारकांना यापुढे पेट्रोल पंपावर इंधन बंदी करण्याचा विचार असून लवकरच अशा प्रकारचं धोरण आणण्यात येईल, असं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केले. ते मंत्रालयात आपल्या दालनात घेतलेल्या मोटार परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये बोलत होते. या बैठकीला परिवहन विभागाचे सहसचिव किरण होळकर, परिवहन आयुक्त विवेक भीमनवार आणि इतर अधिकारी उपस्थित होते. ते पुढे म्हणाले की दिवसेंदिवस रस्त्यावरील वाहनांची संख्या वाढत चालली आहे. पारंपरिक इंधनावर चालणाऱ्या वाहनांमुळे वायू प्रदूषण वेगानं होतंय. त्यासाठी राज्य शासनानं प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र प्रत्येक वाहनाला लागू केलंय. तथापि ही प्रमाणपत्र वाहनधारक चुकीच्या पद्धतीनं प्राप्त करून घेतात किंवा सदर प्रमाणपत्र बोगस असल्याच्या देखील तक्रारी परिवहन विभागाला प्राप्त झाल्यात. त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या सदोष असलेली वाहनं रस्त्यावर आल्यानं वायू प्रदूषणात वाढ होते. वाढत्या वायू प्रदूषणामुळे हवा गुणवत्ता निर्देशांक वेगानं घसरत चाललाय. त्याला बऱ्याच अंशी तांत्रिकदृष्ट्या सदोष वाहनं जबाबदार असल्याचं दिसून येतंय. त्यामुळे भविष्यात क्विक रिस्पॉन्स कोड आधारित प्रदूषण नियंत्रण पत्र देण्यात येणार असून प्रत्येक पेट्रोल पंपावर इंधन भरायला येणाऱ्या वाहनाची हवा गुणोत्तर निर्देशांकानुसार तपासणी केली जाईल. ज्यांच्याकडे वैध प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र असेल त्यांनाच इंधन दिलं जाईल. No P U C no fuel अशा प्रकारचे कडक नियम असणारं धोरण लवकरच परिवहन विभागामार्फत आणण्यात येणार आहे. पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी जबाबदारी प्रत्येक नागरिकानं घेणं आवश्यक आहे. आपल्या पिढीनं भावी पिढीचा देखील विचार केला पाहिजे. त्या पिढीला शुद्ध हवा मिळावी यासाठी आत्ताच वायू प्रदूषणावर नियंत्रण आणणं गरजेचं आहे. त्यामुळे अशा कडक नियमाची अंमलबजावणी करणं अपरिहार्य असल्याचं प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी यावेळेला केलं आहे.